तारखेला 9 महिने संपलेत आणि मी पहिले पण मुलाखतीमध्ये सांगितले, माझ्या 3 चॅम्पियन गेलेत, गाभण नाही गाभण नाही म्हणून, पण मी एकदम दम काढला तोपर्यंत.
आणि
पण आज सगळ्यांना दाखवून दिलं काही गाभण आहे का नाही.
आपल्याला तिची पैदास पण पाहायला काय भरलं हिला?
हो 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 येस. हिला हिंद केसरी सोन्या कडलाचा.
हिंद केसरी सोन्याची पैदास पोटामध्ये.
अनिकेत पवार यांचा हिंद केसरी सलग 8 वेळा चॅम्पियन झालेला सोन्या.
माझ्या अंदाजाने सांगोलमध्ये पहिल्यांदाच असं ढवळ
सांगोल तालुक्यामध्ये पहिलाच ढवळ जेवणाचा कार्यक्रम करतोय.
कसं सुचलं आपल्याला काय?
मला तर फार अभिमान आहे की माझ्या गाईचं एवढ्या मोठ्या उत्साहात साजरा झाला तो.
हौस करायला
आणि साहजिकच एका मालकाला वाटणारच.
पोटच्या लेकराप्रमाणे तुम्ही तिचा सांभाळ केलेला आहे. प्रत्येक मैदानात आपण हिचे व्हिडिओ टाकतो मित्रांनो. काय बोलल ते सगळी गोष्ट गाय ऐकते तुमची, तशी शिकवण त्यांनी दिलेली आहे. तर त्याची एक थोडी झलक बघा. ते प्रेम आहे ते मालकाचं गायवरचं आणि गाईचं मालकावरचं. किती लोकांचा अंदाज?
400 ते 500 माणसांचं नियोजन होतं, पण 100 वर जादा झाले.
100 जास्त झाले म्हणजे आवर्जून पाहण्यासाठी आले, प्रियाला बघण्यासाठी आले.
प्रियाला बघण्यासाठी आलेत खास.
कारण एक इन्स्टा स्टार, इन्स्टा क्वीन. आणि नंबर कुठे कुठे घेतला तिनं?
तिने नंबर सगळीकडेच घेतले. तिने 1.5 महिन्याला एक मैदान केले रेकॉर्ड ब्रेक कहाणी केली.
आणि नंबर घेतला.
तिने 16 अवॉर्ड घेतले, 2 चॅम्पियनशिप घेतली, 3 हुकलीत गाभण नाही म्हणून, पण आज दिसते दुनिया समोर.
बरोबर आहे. टू व्हीलर सुद्धा हिनं मालकाला घेऊन दिलेले आहे. तुमचं नशीब, तुमच्या नशिबामध्ये, तुमच्या ह्याच्यामध्ये तिचं होतं सांभाळ करणं आणि तुम्ही तो केला. याच्यासोबत.